नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आंधळं आणि बहिऱ्या प्रशासनाची आणखीन एक बाजू आम्ही आपल्यासमोर आज मांडत आहोत. मी सध्या आहे अहमदपूर शहरालगत असलेल्या वाकी नदीच्या पुलावर. अहमदपूर अंबेजोगाई नगर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गाचं काम झालेलं आहे. हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे, त्याचा वापर होताना आपल्याला दिसत आहे. परंतु राष्ट्रीय महामार्गाचे जे नियम आहेत त्या नियमानुसार ज्या दुचाकी स्वारांसाठी जी पांढरी पट्टी या रस्त्याला दिलेली आहे, या रोडला, ती पांढरी पट्टी ही दुचाकी स्वारांनी वापरायसाठी आहे. दुचाकी स्वारांनी या पांढऱ्या पट्टीच्या पलीकडं जाऊ नये असा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीचा नियम आहे. परंतु या वाकी नदीच्या पुलावर आपण पाहू शकतो की ही पांढऱ्या पट्टीचा सर्व जो भाग आहे तो असे हे बाबळीचे काटेरी झाडं या रोडवर, या पुलावर अहमदपूर ते किनगावपर्यंत ही अशी झाडं रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली असल्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा होत असून वारंवार अपघात या वाढलेल्या झाडामुळं घडत आहेत. खरं तर दुचाकी स्वाराला ही झाडं रात्रीच्या वेळी दिसतसुद्धा नाहीत. ते बऱ्याच वेळेस जाऊन या झाडावर धडकतात किंवा ते पांढरी पट्टी सोडून पलीकडल्या साईडला जात असल्यामुळं त्यांना बऱ्याच वेळेस तिकडून भरधाव येणाऱ्या वाहनाची धडक बसून अपघात झालेल्या घटनाही घडत आहेत. परंतु आंधळं आणि बहिरं झालेल्या प्रशासनाला याच्याकडे किंचितही लक्ष द्यायला वेळ नाही, कारण या रस्त्याची देखभाल दुरुस्ती करण्याचं काम हे संबंधित कंत्राटदाराचं आहे आणि ही देखभाल दुरुस्ती झालेली आहे का नाही हे पाहण्याचं कामसुद्धा प्रशासनातील अधिकाऱ्याचं आहे. परंतु ते डोळे झाकून हा उघडा तमाशा रस्त्यावरचा पाहत आहेत आणि रहदारी प्रचंड असताना वाहतुकीचे नियम मोडले जाऊन अपघात होत आहेत. ते नियम का मोडले जात आहेत, तर या ठिकाणी जे रस्त्याचे गुत्तेदार आहेत त्यांनी व्यवस्थित सोयीसुविधा केलेल्या नाहीत. वाकी नदीपासून किनगावपर्यंत या रस्त्याच्या दुतर्फा अशी झाडं वाढलेली असल्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा होत आहे, अपघात घडत आहेत. याकडं प्रशासन लक्ष देणार का असा प्रश्न विचारला जात असून जनतेत याबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. खरं तर या ठिकाणचं जे प्रशासन आहे किंवा सामाजिक संघटना, कार्यकर्ते, नेते, कार्यकर्ते यांनी या बाबीची दखल घ्यायला पाहिजे की अहमदपूर शहरातून जाणारा किनगावकडे जाणारा हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या महामार्गावर एकतर अहमदपूर शहरापासून हा मार्ग अरुंद झालेला आहे. जो रस्त्याच्या मध्ये डिवायडर आहे त्यात झाडं किंवा कुठलेही काही त्यांनी लावलेले नाही. त्यामुळं या डिवायडरचा उपयोग लोक कचरा टाकण्यासाठी करत असल्याचं मागच्या भागामध्ये आम्ही आमच्या दर्शकाला सांगितलेलंच आहे. परंतु आता ही जे किनगावपर्यंतचा जो भाग अनेक पदचारी किंवा जे वाहतूक करणारे दुचाकीस्वार आहेत ते आम्हाला भेटून सांगतात की या रस्त्यावर जी वाढलेली झाडं आहेत त्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा होत असून ही झाडं तोडून हा रस्ता व्यवस्थितरित्या खुला करून जी पांढऱ्या पट्टीच्या पलीकडचा जो भाग आहे तो दुचाकी स्वारांना वापरता येईल अशा पद्धतीनं ही सर्व व्यवस्था करणं हे राष्ट्रीय महामार्गाचं जे काम आहे अंबेजोगाई ते अहमदपूर या मार्गावर काम करणाऱ्या गुत्तेदाराचं त्यांनी ते करायला पाहिजे आणि ते करत नसेल तर संबंधित अधिकारी हे त्यांना का जबाब विचारत नाही? त्याचबरोबर ज्या राजकीय पक्ष संघटना कार्यकर्ते आहेत ते सुद्धा का याकडे लक्ष देत नाहीत असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. धन्यवाद.